सोलापूरच्या विकास धोत्रे यांनी एक लाख एक्कावन्न हजाराची मारली अंतिम कुस्ती. कोल्हापूरच्या भैरू माने याला केले चितपट. अकोले मंद्रूप येथे नरसिंह जयंतीनिमित्त भरलेल्या कुस्ती फडातील एक लाख एक्कावन्न हजाराची अंतिम कुस्ती सोलापूरच्या श्रीकृष्ण आखाड्याचा मल्ल विकास धोत्रे यांनी जिंकली. त्यांनी कोल्हापूरच्या भैरू माने याला चितपट केले. अकोले मंद्रूप येथे गावचे उद्योगपती रमेश आसवे यांनी कुस्तीफड भरवला होता. या फडाचे उद्घाटन राज्य तलाठी संघटना उपाध्यक्ष बजरंग मेकाले व सोलापूरचे चंद्रकांत वानकर यांच्या हस्ते झाले. या फडामध्ये लहान मोठ्या असे चार लाख रुपयांच्या कुस्त्या झाल्या. या फडातील एक लाख एकावन्न हजारची अंतिम कुस्ती सोलापूरच्या श्रीकृष्ण आखाड्याच्या विकास धोत्रे यांनी मारली. त्यांनी कोल्हापूरच्या भैरू माने याला चितपट केले. त्यानंतर एक लाख एक हजार रुपयाची कुस्ती सांगलीचा सुदेश ठाकूर व कंदर तालुका करमाळा येथील सतपाल सोनटक्के यांच्यात चांगलीच रंगली. दोन्ही पैलवान तुल्यबळ असल्याने हे कुस्ती अखेर बरोबरीत सोडविण्यात आली. या कुस्तीफडाला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना व भाजपच्या नेत्यांनी भेट देऊन पैलवानांना प्रोत्साहन दिले. या फडामध्ये अनेक नामवंत मल्लांच्या रोमहर्षक कुस्त्या झाल्या. त्यात भैया धुमाळ विरुद्ध रियाज नदाफ तसेच सचिन मुळे विरुद्ध शांतीलाल सरवदे यांच्या आक्रमक कुस्तीने डोळ्याचे पारणे फिटले. या फडात जालना येथील महिला कुस्तीपटूंनी सहभाग घेतला. या फडातील कुस्त्याचे पंच म्हणून उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले, बाळासाहेब माने, रमेश जाधव, महेंद्र देवकते व इतरांनी काम पाहिले.